हे पहिलं बाळ असेल, मी स्वतः केक कापते त्याच्याबरोबर. नाही ते बर्थडेच्या कार्यक्रमाला मी पाठीमागे असते आणि वाढदिवसावाले पुढे असतात. Happy birthday to you, happy birthday dear Saheb, happy birthday to you. नाचा नाचा वहिनी साहेब.
कोमलताई पाटोळे यांचं आपल्या डोंगरगणमध्ये आल्याच्या नंतर छोटेखानी स्वागत करणं आपलं काम आहे. त्यांचं स्वागत ढवळे परिवार आणि काकडे परिवार यांच्यातर्फे ताईंचं स्वागत करण्यात येत आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये ताईंचं स्वागत होत आहे.
हॅलो, विजय पाटोळे वरती यायचं लवकरात लवकर. या सर्व टीमचे मॅनेजर विजय पाटोळे सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी या ठिकाणी वरती यायचं आहे.
हा, डोंगरगाव.
डोंगरगाव आणि या परिवारातील सर्व सदस्य यांचं कौतुक करावं एवढं थोडं आहे. एवढ्या छोट्याशा गावामध्ये सुद्धा एवढी त्यांनी आन बान आणि शान जपलेली आहे. सत्कार कसा केला पाहिजे, सत्कार कुणाचा केला पाहिजे, त्यांना बांधा ना साहेबांना, मॅनेजर साहेबांना बांधा. हा, या ठिकाणी माझे मिस्टर करण पाटोळे यांचा सन्मान झालेला आहे. यानंतर पार्टीचे मॅनेजर विजयजी पाटोळे यांचा सन्मान शाल, श्रीफळ आणि फेटा देऊन बाळाचे कार्यकर्ते करत आहेत. यांचा मनपूर्वक मी आभार व्यक्त करते. बाळाचे नातेवाईक आई आणि बाप माझा सन्मान करत आहेत, त्याबद्दल मी माझं भाग्य थोर समजते.
आप्पा ढवळे आणि मंगलताईंनी स्टेजवर यायचंय.
बाळाची आई आणि वडील या ठिकाणी माझा सत्कार बांधायचाच का? बर, साडी देऊन या ठिकाणी सन्मान करतायत. बाळाची मम्मी आणि पप्पा असं या, आणि तुम्ही जरा इकडं व्हा, म्हणजे यूट्यूबच्या कॅमेऱ्यामध्ये हे शूटिंग झालं पाहिजे. तुमचे कॅमेरे तुमच्यापर्यंत सीमित आहेत, पण माझे यूट्यूबचे आहेत. म्हणून हा कार्यक्रम खास यूट्यूबला दिसला पाहिजे, हा सत्कार यूट्यूबला दिसला पाहिजे आणि अवघ्या महाराष्ट्राने बघितला पाहिजे. यांच्याकडे द्या ना. चला फोटो घ्या. समोर बघा, समोर लाईट लावा ऑपरेटर.
लाईट कमी आहे, जनरेटरवालं, जनरेटरवालं लाईट थोडी वाढवा. धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही बाजूला एक मिनिट. घ्या, फोटो घ्या. चला, एकदा सगळेच या. शूट घे. चला, आपल्याला कार्यक्रम चालू करायचा आहे. सर्व पब्लिक बसलेले आहे. क्या बात. केक ठेवा, केक ठेवा. टेबल आणा, टेबल. हा, या ठिकाणी एक सूचना आहे, सर्वांनी लक्षपूर्वक ऐकायचं. उपसरपंच, दोन्ही मुलांचे वडील, दोन्ही सरपंच आहे लगा, दोन्ही उपसरपंच आणि मुलाचे वडील, मुलाचे आजोबा काकडे साहेब आणि सर, सर, बर सर, सगळी जबाबदारी सांभाळताय मला दिसतंय, पण तुमच्यावरच बारी आली आता. सर्वांनी हा या ठिकाणी आपण केक कापूया. केक शूट घे केकचं. ये बाळा, बाळा ये.
हे पहिलं बाळ असेल, मी स्वतः केक कापते त्याच्याबरोबर. नाही ते बर्थडेच्या कार्यक्रमाला मी पाठीमागे असते आणि वाढदिवसावाले पुढे असतात. जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. Happy birthday to you. Happy birthday, dear Saheb. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Divansh. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Bala. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Bala. Happy birthday to, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Bala. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Divansh. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Divansh. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Bala. Happy birthday to you. त्याला गाते गोड गाणं. त्याची आई म्हणते बर का, पाळण्यात घालून त्याला गाते अंगाई गा. कशी?
हा.
आ, आ, हो, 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 हो.
देवांश बाळा रे. आ, आ, हो, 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 हो. देवांश बाळा रे.
देवांश बाळा.
क्या बात है!
हो, देवांश बाळा.
माझं रडतं बाळ तहान, ए बाळा. माझं रडतं बाळ तहान, त्याला गाते गोड गाणं. पाळण्यात घालून त्याला गाते अंगाई ग. आ, आ, हो, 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 देवांश बाळा. आ, आ, हो, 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 देवांश बाळा रे.
हो, देवांश बाळा.
क्या बात है!
हो, देवांश बाळा.
क्या बात है! नाचा, नाचा वहिनी साहेब. आ, गोरपान गोजरवान देवांश त्याचं नाव. पाहता क्षणीच वाटे उचलून या घ्यावं.
पाहता क्षणीच वाट उचलून या घ्यावं. पाहता क्षणीच वाट उचलून या घ्यावं.
गोरपान गोजरवान देवांश त्याचं नाव. पाहता क्षणीच वाटे उचलून या घ्यावं.
पाहता क्षणीच वाट उचलून या घ्यावं. पाहता क्षणीच वाट उचलून या घ्यावं.
अगं ऊन किती पोळत तरी अनवणी खेळत. ऊन किती पोळत तरी अंगवणी खेळत. लुडू लुडू पोंड त्याने गाठली आमराई ग. लुडू लुडू पळून त्याने गाठली आमराई ग. वहिनी साहेब, पैशाचा वर्षाव चालू, तुम्ही नाचतच नाहीयेत. नुसतं दादाकडे बघतात आमच्या. आ, आ, हो, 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 देवांश बाळा. आ, आ, हो, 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 देवांश बाळा.
हो, देवांश बाळा. आ, हो, देवांश बाळा.
आहा.
गोरपान गोजरवान देवांशी त्याचं नाव, पाहता क्षणीच वाटे उचलून या घ्याव.
पाहता क्षणीच वाटे उचलून या घ्यावं. पाहता क्षणीच वाटे उचलून या घ्यावं.
गोरपान गोजरवान देवांशी त्याचं नाव, पाहता क्षणीच वाटे उचलून या घ्याव.
पाहता क्षणीच वाटे उचलून या घ्यावं. पाहता क्षणीच वाटे उचलून या घ्यावं.
बघा ऊन किती पळत तरी अनमनी खेळत, ऊन किती पळत तरी अनमनी खेळत, लुडू लुडू पळून त्याने गाठली अमराई ग. लुडू लुडू पळून त्याने गाठली अमराई ग. आ आ हो हो, देवांशी बाळा, आ आ हो हो, देवांशी बाळा.
हो, देवाची बाळा. हो, देवाची बाळा. हो, देवाची.
काय वहिनी नाचल्या, बाप्पा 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 बाप्पा, सरा टेस्ट तुटला आमचा. इतक्या वहिनी नाचल्या आणि सरा घाम आला.